होळी झाली की वेध लागतात गुढीपाडव्याचे. मागील काही वर्ष सनातन धर्म याबद्दल जनजागृती झाली आहे. या जागृतीच्या अनुषंगाने निरनिराळ्या ठिकाणी पाडव्याला स्वागत यात्रा निघतात. गोरेगाव पूर्व येथेही स्वागत यात्रा असते. त्या स्वागत यात्रेच्या आणि त्यानंतर येणाऱ्या रामजन्माच्या आयोजनाबाबत चर्चा करण्यासाठी मी माझ्या मैत्रिणीकडे गेले. गप्पा मारता मारता मैत्रिणीने विचारले, यंदा रामाचा पाळणा कसा सजवूया गं? आमच्या गप्पा ऐकत असलेली तिची चार वर्षाची नात विचारायला लागली, आजी, पाळणा आणि तो सजवायचा म्हणजे काय गं? तिच्या या प्रश्नावर मी कधी माझ्या लहानपणात जाऊन पोहोचले ते माझ्या लक्षातच आले नाही. पूर्वी घराघरात पाळणा असायचा आणि त्यात बाळाला झोपवताना निरनिराळी गाणी गायली जायची. अशाच गाण्यांपैकी काही गाणी आता इतिहास जमा झाली आहेत, पण सुदैवाने ती गाणी आमच्या अजूनही लक्षात आहेत. तीच गाणी या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही सादर करत आहोत. त्याचा आनंद प्रत्येकाने घ्यावा आणि दुसऱ्याला द्यावा. या माध्यमातून केलेला प्रयत्न ठेवा म्हणून कायमस्वरूपी जपला जाईल ही आशा. रामनवमीचे औचित्य साधून एका पाळण्यापासून सुरुवात करूया. सुतार उत्तमसा तुझसाठी अणविला, पाळणा रंगीत बनविला, चहूबाजूंनी राघुमोर बसविले, पाळण्यांत बाळ निजविले, निज निज बाळा झोके देते तुझला, खेळुनी बाळ बहुदमला, करी अंगाई सुखे राजसा बाळा, निज रे निज लढीवाळा, तू आवडता बाबांचा, तुझकडे जीव आईचा, लाडका असशी सकलांचा, तू हसताना पूरची आनंदाचा, चांदोबा तू या घरचा, किती गोड तुझा पापा लागे भारी, बोबडे बोल सुखदाई, बोबडे बोल सुखदाई. आता पुढच्या गाण्याची वाट पाहूया.